कर्जुले येथे शेतात शौचास बसण्यास मज्जाव केल्याच्या कारणावरून दोन कुटुंबात वाद झाले. त्यावेळी चाकू हल्ल्यामध्ये एका महिलेचा मृत्यू झालाय. तसेच या महिलेची नणंदही गंभीर जखमी झाली आहे. या प्रकरणी तीन जणांविरुद्ध घारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपींना बुधवारी न्यायालयात हजर केलं असता पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. याबाबत घारगाव पोलिसांनी दिलेली माहिती अशी की कर्जुले पठार येथे अजित वाघ आणि मुरलीधर रामकृष्ण पडवळ शेजारी राहतात. वाघ यांच्या घरात शौचालय नसल्यामुळे त्यांच्या घरातील सदस्य शेजारी असलेल्या पडवळ यांच्या शेतात शौचात जातात. मंगळवारी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास वाघ यांच्या वहिनी रुपाली यांना याच कारणावरून विक्रम पडवळ यांनी शिवीगाळ केली. काही वेळानंतर अजित वाघ आणि त्यांचे भाऊ ज्ञानदेव, वहिनी रुपाली आणि बहीण मोनिका हे पडवळ कुटुंबाशी चर्चा करण्यासाठी गेले. त्यावेळी मुरलीधर पडवळ यांचा मुलगा विक्रम आणि सून अलका यांनी त्यांना जातीवाचक शिवीगाळ करत धमकी दिली. वाद विकोपाला गेल्यावर विक्रम पडवळ आणि अलका हिनं रुपाली यांच्यावर चाकून हल्ला करून गंभीर जखमी केले. मोनिका मदतीस गेल्या असता त्यांच्यावरही चाकून हल्ला करण्यात आला. जखमींना तात्काळ संगमनेर येथे उपचारासाठी हलवण्यात आलं. तेथून पुढील उपचारासाठी दोघींना लोणी येथील प्रवरा हॉस्पिटल येथे हलवण्यात आलंय. उपचारादरम्यान रुपाली वाघ यांचा रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास मृत्यू झालाय. या घटनेनंतर अजित वाघ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मुरलीधर पडवळ, विक्रम पडवळ आणि अलका पडवळ यांच्याविरुद्ध घारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तिघांना न्यायालयात हजर केलं असता पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.